नमस्कार, Ulhas Prabhat News चॅनलमध्ये आपले स्वागत. बदलापूर शिरगाव पनवेल रोड येथील ओम कृष्णा हाईट्स या सोसायटीमधील रहिवासी संजय किनले हे फ्लॅटधारक असून त्या सोसायटीचे कमिटी मेंबर यांनी प्रशासनाला अंधारात ठेवून अनधिकृत बांधकाम केले आहे. तसेच सोसायटीचे बिल्डर यांनी स्टील पार्किंग व नाल्यामधील बांधकाम हे वाढवलेले आहे. नाल्याची संरक्षण भिंत ही चुकीच्या पद्धतीने बांधण्यात आलेली आहे. नाल्याची दिशा बदलण्यात आलेली आहे हेही दिसून आलेले आहे. संजय किनले यांनी वारंवार प्रशासनाला व नगरपालिकेला आणि प्रांत ऑफिसला पत्रव्यवहार करून सुद्धा त्यांना न्याय मिळालेला नाही. प्रशासन जाणून बुजून लक्ष देत नसल्याचे दिसून येते. या अगोदर सुद्धा या सोसायटीबद्दल समाजसेवकांनी हरकत घेतली होती. उपोषण सुद्धा करण्यात आले होते, पण यात कोणी लक्ष देत नव्हतं असे दिसून येते. संजय किनले यांनी नुकतेच नगरपालिकेचे नगर विकास अधिकारी मुले आणि मित्रे या प्रशासन अधिकारी यांना विनंती करून त्यांनी सर्वे करून घेतला. सदर हा सर्वे पाचव्यांदा केला आहे, तरी प्रशासन दुर्लक्ष करतंय की काय व याच्यापुढे न्याय मिळणार आहे की नाही, प्रशासनाचा अंधाधुंदी कारभार चालल्याचे दिसून येते. सर्वसामान्य जनतेला न्याय कधी मिळणार असा नागरिकांमधून प्रश्न विचारला जात आहे. प्रतिनिधी प्रमोद हरपुडे.
थोडक्यात बघा, कारण दुसरीकडे कुठं ते बघा ही पोझिशन. वर पण आठवा माळा तुम्ही इथं जरा बघू शकता, पूर्ण आठवा माळा बघा. तुमच्या बिल्डिंगमध्ये आग लागली, कुठली इमर्जन्सी आली,
तो चेंबर लॉक केले, चेंबर
आणि चेंबर पण खाली लॉक केला बघा सिमेंट मारून. तिथे चेंबर आहे.
पूर्ण चेंबर साफ कसं करणार ते?
हा चेंबर बघा बंद केलाय सिमेंट वर, इथे चेंबर आहे.
आता हे पाणी इथं पडणार का डायरेक्ट?
हे पाणी इथं पडणार, कोणी संडास बाथरूम लिकेज झालं तर पाणी येतं, ते पण व्हिडिओ दाखवतो.
पब्लिक राहतोय वरती, खालून वरपर्यंत, खालून असं वरपर्यंत न्या तुम्ही असा, म्हणजे वरती ह्या लोकांना कसं जातंय?
पाणी किधर से आता है?
सगळ्यांना जाईल.
ऊपर से आता है. और उधर उधर क्या, उधर से क्या आता है? उधर से क्या आता है?
मोटर लगाने के लिए पानी.
हाँ, मोटर लगाने के लिए.
पाणी वरून येत आहे म्हणजे आता.
नाही, मी चप्पल काढली, हे बघा, मी पॅन्ट वर केली, चप्पल काढून जाऊ बघायचंय.
हो, पाणी किधर से आता है?
इधर से आता है.
किधर से?
इधर से, इधर से नहीं आता, मेरे सब चप्पल निकाला.
ना ना, उधर पाणी
सोलर मोटर लगाना पड़ेगा.
तुम्ही आतापर्यंत जे तुमच्या फ्लॅटबद्दल जे प्रशासनाकडे जे तुम्ही वारंवार लेटर देत होता, तुम्हाला आतापर्यंत काय सहकार्य केले त्यांनी, काय सांगाल त्याबद्दल?
नगरपालिकेला मी सतत पाठपुरावा करतोय की माझ्यावर अशा अशा प्रकारे इथं अन्याय चालला आहे माझ्या कुटुंबावर. मी दोन हजार एकोणीसला इथं ग्राउंडला झिरो झिरो सिक्स हा फ्लॅट घेतला. या फ्लॅटमध्ये माझी आई, वयोवृद्ध आई, माझी बहीण आणि माझ्या दोन भाच्या आणि भाचा असं कुटुंब राहत होतं. काही कालांतराने सोसायटीमध्ये अशी परिस्थिती होती की इथं पाण्याची पाईपलाईन नव्हती.
बेसमेंटला पाणी लिकेज आहे, जिथं बेसमेंटची पार्किंग दाखवली स्टील पार्किंग, आणि सोसायटीमध्ये सोलर वॉटर नव्हतं, टॅक्स पावत्या नावावर करून देत नव्हता बिल्डर, काही असे छोट्या मोठ्या गोष्टी होत्या. त्यासाठी आम्ही बिल्डरशी बोललो आणि एक बिल्डरची जन मिटिंग घेतली. त्या मिटिंगमध्ये ह्या सगळ्या गोष्टी मांडल्या. बिल्डरनी काही देतो काही न देतो करून असं तो विषय तिकडे संपवला. आणि काही पंधरा वीस दिवसांनी असं लक्षात आलं की पर बिल्डिंगचं जे मेंटेनन्स आहे हे एका व्यक्तीच्या पर्सनल अकाउंटला जात होतं कोटक महिंद्राच्या. ते जेव्हा माझ्या लक्षात आलं, मी चेक रेडी केला. चेक रेडी केला तर माझ्या सोसायटीचे सेक्रेटरी बोलले की आम्ही चेक घेत नाही, ह्या नावाने आमचं अकाउंट नाही आहे, बस. हां, मग ती आम्ही ती त्यांच्याकडे सोसायटीकडे विषय मांडल्यावर सोसायटी बोलते आम्ही त्याच अकाउंटला पैसे घेतो, आम्ही चेक घेत नाही. आणि मी तो चेक तसाच ठेवला, मी चेक देणार, मी कॅश देणार नाही बोललो, कोणाच्या अकाउंटला पेमेंट ट्रान्सफर करणार नाही. तिथून जो वाद सुरू झाला तर ह्या लोकांनी मला त्रास देण्यासाठी, कारण मी ह्या लोकांचं खाणंपिणं बंद केलं त्यामुळे असं मला वाटतं, कारण त्यानंतर ह्या लोकांनी काय केलं, मला इथून हाकलवण्यासाठी माझ्या कुटुंबाला त्रास द्यायला सुरुवात केली. आणि जो डक आहे आमचा संडास बाथरूमचा, तो ह्यांनी पत्रा मारून बंद केला संपूर्णपणे. आणि जो डक कायद्याने बंद करता येत नाही, आणि त्याला त्यासाठी मला कुठल्याही विश्वासात घेतलं नाही किंवा मला विचारलं नाही. आणि तिथे एक भावनिक हिंदू धर्माचा अपमान ह्या लोकांनी केला. तिथे वटा बांधून गणपतीचं मंदिर बसवलं आणि प्रशासनाला दाखवलं हा गणपतीला विरोध करतोय. साहेब, माझा गणपतीला विरोध नाही. पहिली गोष्ट तर संडासाकडे गणपती बसू नये, कारण ते माझं आराध्य आहे. ह्यानंतर ह्या गोष्टीसाठी आम्ही मिटिंग घेतली की हे चुकीचं आहे, माझ्या कुटुंबावर अन्याय होतोय, माझ्या आई आणि बहिणीला त्याला विरोध केला असता ह्यात ह्यातले काही समाजकंटक हे माझ्या कुटुंबाच्या अंगावर गेले. माझी बहीण हॉस्पिटलला ॲडमिट झाली, त्यासाठी मी न पोलीस स्टेशनला गेलो, पोलीस स्टेशनला माझी कंप्लेंटही घेत नाही साहेब, आणि अजूनही घेतलेली नाही आहे. म्हणजे इतप्रकारे एक राजकीय दबाव पोलीस स्टेशनवर आहे. आज तुम्ही बघितलात तर हेअरिंग करून सर्वे करून पाच वेळा पंचनामा झाला बिल्डिंगचा. आज आमची बेसमेंट सहा वर्ष झाली पाण्याने लिकेज आहे साहेब, तिथं झरा वाहतोय आणि बदलापूरला पाणी नाही म्हणतात लोकं, आणि आमच्या बिल्डिंगला तो चोवीस तास पाणी आहे साहेब. स्विमिंग पूल करू शकतो, डेंग्यू मलेरिया होतो आहे तिथे, लोकं आजारी पडत आहेत. ह्या सर्व हॅरेसमेंटमध्ये साहेब मी माझी आई गमावली, पण मला कायद्याने काही न्याय मिळाला नाही. आणि अशा प्रकारे अन्यायावर अन्याय हा रोजच चालला आहे. कारण नगरपालिकेला जातो, नगरपालिकेला आज मला त्यांनी पत्र दिलं आहे बघा, आत्तापर्यंत ते बोलतो ते हे स्ट्रक्चर अनलिगली आहे, त्यांनीच दोन वेळा कारवाई केली आणि तो जप्त झालेला दरवाजा या जागेवर येऊन लागला. आणि आज मला ते पत्र देतात की हे लिगल आहे. आणि परत मी त्यांचा पंचनामा करायला लावला, हे चुकीचं तुम्ही दिले, त्याच्यापूर्वीचे अर्ज असे आहेत. पुन्हा ते इथं जागेवर आले, पंचनामा करतात, आता बोलतात परत तुम्ही दुसरा अर्ज द्या, आम्ही पुन्हा तुम्हाला हे देतो, त्याचं रिपोर्ट देतो. म्हणजे.